नमस्कार, सुंदर विचार या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण पुन्हा एक छोटीशी पण एक सुंदर बोधकथा घेऊन आलेलो आहे. चला तर मग सुरू करूया. आपल्या कथेचं नाव आहे निरीक्षण. वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांनी एक दिवस विद्यार्थ्यांची सूक्ष्म निरीक्षण शक्ती आणि किळस सोसण्याची क्षमता हे पाहण्यासाठी एक प्रयोग केला. ते प्राध्यापक विद्यार्थ्यांना म्हणाले, या काचेच्या वाटीत घाणेरडे पाणी आहे. मी वाटीत बोट बुडवून तोंडात घालणार आहे. प्रत्येकाने पाहून तसेच करायचे आहे. तिटकारा दर्शवायचा नाही. सरांनी वाटीत बोट बुडवून चाखले. पाठोपाठ एकामागून एक विद्यार्थ्यांनी ते गढूळ पाणी इच्छा नसतानाही चाखले. प्राध्यापक म्हणाले, किळस न मानण्याच्या गुणात तुम्ही सगळेच पास झालात, पण सूक्ष्म निरीक्षणाच्या गुणात सगळेच फसलात. मी करतो तसे तुम्ही करायचे होते. तुमच्या कुणाच्याच लक्षात आले नाही. मी एक बुड एक बोट वाटीत बुडविले व चाखले मात्र दुसरेच. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे फसविले गेल्याचे भाव पाहून प्राध्यापकांनी वाटीतले सर्व पाणी पिऊन टाकले आणि म्हणाले, या पाण्यात अपकारक काहीच नाही. आता विद्यार्थी खुश झाले. या कथेतून असा तात्पर्य मिळतो की प्रयोगातून अप्रिय सत्य बाहेर आले तरी ते मनोमन पटते व त्यातून यशाचा मार्ग खुला होतो. आपल्याला माझ्या बोधकथा कशा वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून तुम्हाला रोजच्या नवनवीन कथा व इतर वाचन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.